नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही घराची साफसफाई करायला काढली आहे आणि काल बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे. पण झालं असं की काल जे काही मी स्वयंपाक वगैरे केला होता त्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो, पण मला ना इतकं घाण वाटत होतं, एकतर अंगावर धूळ वगैरे. तर मी म्हटलं जोपर्यंत खिचडी वगैरे थंड होते तोपर्यंत मी पटकन आंघोळ करून येते. आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मी मस्तपैकी जेवण केलं आणि सकाळपासून कामं करून करून इतकी मी दमले होते की नंतर मला एनर्जीच नव्हती. म्हटलं थोडा वेळ झोपूया, पण असं झालं की मी झोपी गेले ते झोपीच गेले, मी रात्री उठलेच नाही. इवा आणि इवाचे डॅडीसुद्धा झोपी गेले. आम्ही जवळजवळ आठ वाजता झोपलो असेल आणि मग डायरेक्ट सकाळीच उठलो, जागच आली नाही कारण इतकं बॉडी पेन होतं आम्हाला. खूप कामं केली आम्ही, त्याच्यामुळे म्हटलं चला झोप येते ना तर झोपू जा. तर रात्री जो किचन ओटा होता तो तसाच होता. काल जे काही स्वयंपाक वगैरे झाला, जेव्हा लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी क्लीन वगैरे करून ठेवलं होतं, तेवढीच क्लिनिंग केलेली. त्यानंतर त्याच्यावरच स्वयंपाक झाला, जेवणं झाली. नंतर मात्र मी काहीच किचन आवरली नाही. आणि आता सकाळी उठले, उठल्याबरोबर असं झालं की आता मस्त अद्रकवाला चहा घेऊया. पण नंतर असं वाटलं की यार किचन स्वच्छ केली पाहिजे. एकदा किचन स्वच्छ झाली ना की बरं वाटेल.
म्हणून मग जोपर्यंत
जोपर्यंत दूध गरम होत नाही ना तोपर्यंत किचन वटा मस्तपैकी क्लीन करून घेतला. भांडे वगैरे थोडेसे लावायचे होते कारण काल भांडे मी घासले होते ते किचन वट्यावरच होते. पूर्ण भांड्याची जाळी रिकामी केली आणि आज मात्र भांडे वगैरे घासायची काही गरज नाहीये मला, कारण आज मावशी येणार आहेत, त्यांच्या सुट्ट्या आज संपणार आहेत.
मस्त
मस्त चकाचक ओटा पाण्याने धुवून घेतला. आता बऱ्याच जणांना वाटत असेल की तू ओटा पुसत का नाहीस, पाण्याने का धुतेस, पण मला ना पुसलेला ओटाच आवडत नाही. मला तो कपडा वगैरे वापरणं, मग तो त्या कपड्याला तेल लागतं किचन ओट्याचं आणि मग तो तो तितका स्वच्छ धुतला जात नाही आणि मग ते परत किचन क्लीन वाटत नाही. जोपर्यंत मी साबण किंवा मग निरमा असं काही टाकून गॅस किंवा ओटा धुत नाही ना तोपर्यंत मला धुतल्यासारखं वाटतच नाही. आणि शक्यतोवर मी कधीच किचन ओटा पुसून घेत नाही. मला आठवतही नाही की मी किचन ओटा कधी पुसलाय. खूप वेळा असं झालं असेल, खूप कमी वेळा असं झालं असेल की मी किचन ओटा पुसून घेतलाय, असं कंटाळा वगैरे आला असेल किंवा शूट करायचं असेल, थोडासा टापटीप पाहिजे असेल तरच. अदरवाईज मी शक्यतोवर दोन तीन वेळा किचन ओटा धुवून घेते.
पाणी टाकून
धुवून घेतलं ना तर त्याच्यावरची सगळी धूळही जाते, काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील ना त्या निघून जातात. आणि कपड्याने धुतलं ना थोडासा चिकटपणा राहतोच. जेवढं पाणी टाकून धुतल्याने स्वच्छ निघतो, खळखळ निघतो ना, तेवढा कपड्याने पुसल्यावर निघत नाही. तसं माझ्याकडे पुसण्यासाठी तो स्पंज वगैरे आहे, मी आणलेला आहे स्कॉच ब्राईटचा, पण मला ते नाही आवडत. मी शक्यतो टाळतेच ते. आणि किती जरी मला वेळ लागला ना तर मी खळखळ पाण्याने मस्त ओटा धुवून घेते आणि वायपरने त्याच्यावरचं सगळं पाणी काढून घेते.
आता आज
मला जास्त काही कामही नाही आहेत आणि आम्ही आज प्लॅन केलेला आहे की सकाळी सकाळी चहा वगैरे घेणं झाल्याच्या नंतर किचनचे जे काही छोटी मोठी कामं आहे ते आवरायची आणि लगेचच कामाला लागायचं, कारण आजचा दिवस पूर्ण वाया नाही घालवायचा. आता चार पाच दिवस एकच काम करत बसण्यात काही पॉईंट नाही आहे. आणि आज रविवार आहे तर आज पूर्ण कामं आवरून घ्यायची आणि जास्त अशी कामं नाही आहेत. शक्यतो कपडे वगैरे घडी करणं, काही कपडे देऊन टाकणं रद्दी वगैरे. रद्दी वगैरे तर आम्ही बऱ्यापैकी काल काढून टाकली आहे, पण आता ते रद्दीवाला कधी येईल माहिती नाही. त्यानंतर मस्त बघा किती छान माझा किचन वट्टा वाटतोय. आता एवढ्या स्वच्छ किचन वट्ट्यावर चहा बनवायला किती मजा येते. त्यानंतर मी धूपही लावते. आज मी धूप लावायचं विसरले कारण घाई गडबड खूप झाली होती. पण किचन वट्टा धुतल्यानंतर मी शक्यतोवर धूप लावून ठेवते किचनमध्ये.
इवासाठी दूध
बाहेर बाजूला काढून ठेवलं, कारण जेव्हा ती उठते ना तेव्हा शक्यतो दूध गरमच राहतं आणि ती गरम पित नाही. त्याच्यामुळे एक पंधरा मिनटं तरी मी दूध ग्लासमध्ये किंवा कपामध्ये काढून ठेवते. जेव्हा ती उठते किंवा ब्रश वगैरे करायला जाते, म्हणजे पाच दहा मिनटामध्ये ते थंड होऊन जातं. आमच्यासाठी मस्त चहा टाकला आणि मस्त आरामशीर बसून चहा घेतला. चहा घेणं झाल्याच्या नंतर आम्ही लगेचच कामाला लागलो. कालची जी रद्दी उरली होती बाकीची जी कट करायची होती ती कट करत बसलो. आणि तुम्हाला मी काल दाखवलं असेल की आम्ही जे इवाचे जे स्कूलचे बुक्स आहेत त्या बुक्स आम्ही कट करतोय. म्हणजे पहिलं पेज किंवा त्याच्यावर नंबर वगैरे असेल किंवा ॲड्रेस वगैरे असेल तर त्या बऱ्यापैकी आम्ही त्या गोष्टी कट करतोय. त्यानंतर इवाची तर सोडा, माझी इंजिनिअरिंगची सुद्धा रद्दी तशीच होती. आम्ही शक्यतोवर फेकून दिले नाहीत काही बुक्स, म्हटलं जॉबसाठी किंवा म्हणजे कुठल्या एक्झाम देण्यासाठी कामाला येतील, तर आम्ही त्या गोष्टी तशाच ठेवल्या. शक्यतोवर आम्ही त्या फेकल्या नाही. पण आता असं झालं की आता आपण व्हिडिओ वगैरे बनवतो तर कायच गरज आहे. आणि तेवढ्यात मला ना माझे डॉक्युमेंट्स भेटले आणि माझ्या लक्षात आलं की मी माझी डिग्री, माझी टी सी काहीच काढलेली नाही आहे. ते डॉक्युमेंट चेक करते वेळी माझ्या आठवणीत आलं की यार दोन चार वर्ष झाले, आता जायला हवं, नाही तर कॉलेजवाले म्हणतील की आता म्हातारपणात घेऊन जाणार आहे का. त्याच्यामुळे म्हटलं ह्या सुट्ट्यांमध्ये काहीही जरी झालं हे दोन दिवस घर वगैरे आवरायचं आणि घर आवरल्याच्या नंतर टी सी आणि डिग्री ह्या दोन गोष्टी घेण्यासाठी कॉलेजला जायचं. आता कॉलेजला जायचं म्हटलं तर एवढं ऑकवर्ड फील होतं आहे ना मला, कारण एकतर माझी मुलगी सहा वर्षाची झाली, आपण कॉलेजमध्ये कसे जातो एकदम कॉलेज गर्ल टाईप, एकदम लुकडे पतले, आणि आता कसं एकतर मी एवढी जाड झाली आहे आणि त्यानंतर माझी मुलगी, त्यानंतर माझा नवरा घेऊन जाणं मला स्वतःलाच कसं तरी वाटते. पण हे काम मात्र मला करावंच लागणार आहे आणि जोपर्यंत इवाच्या डॅडी सोबत येणार नाहीत तोपर्यंत ते काम पटकन होणार नाही. इवाला घेऊन कॉलेजला जाणं मला पॉसिबल नाही, कारण माझं कॉलेज वाळूजच्याही पलीकडं आहे. सो तेवढ्या दूर गाडी चालवून जाणं म्हणजे माझ्यासाठी खरंच शक्य नाही. सो आमचं आजच ठरलं की बाबा आपण हे दोन दिवस कामं केल्याच्या नंतर कॉलेजला एकदा व्हिजिट करूया.
इथे इवाने ब्रश वगैरे
वगैरे केलं आहे आणि अजूनही तिचं दूध थंड झालं नाही तोपर्यंत तुम्ही हिची मजा मस्ती बघू शकता. आम्ही एवढ्या कामामध्ये आहेत आणि तिची भरपूर मजा चालू आहे, कारण कधी फोन कधी लॅपटॉप बघणं तिचं चालूच आहे, कारण आता आम्ही तिला काही बोलवू शकत नाही. आणि आता तुम्ही बघा सोफ्यावर किती सारं सामान पडलेलं आहे. हे सगळे कपडे काही धुवायचे आहेत, काही घडी करायचे आहेत, काही देऊन टाकायचे आहेत. असो. त्यानंतर बघा रद्दीला सुरू केले मी आता. मागच्या वर्षीची रद्दी, काही या वर्षीची, काही भरलेल्या बुक्स, काही होमवर्कवाल्या बुक्स. मी शक्यतो रिवाची घरी प्रॅक्टिस करून घेते, त्यासुद्धा भरपूर बुक्स भरतात.
आणि त्यानंतर इवाच्या फ्रेंडकडून सुद्धा मी काही बुक्स घेऊन आले होते. आता त्यांचंही काही काम नाही आहे, तर त्यांचेही नावं कट करून त्या जे ज्याचा अभ्यास झालेला आहे त्या बुक्स देऊन टाकल्या, कारण मला माहिती आहे अजून वर्षभर मी आता ह्या बुक्स अशाच ठेवणार. आणि मग काय होतं, इवासाठी जागा कमी पडते आणि ऑलरेडी आमच्या ह्या घरामध्ये एक फर्निचर वगैरे काहीच नाही आहे. आम्ही कसं सामान ठेवते आमचं आम्हालाच माहिती आहे.
पण मी ॲडजस्ट करते.
ते कारण लवकरात लवकरात लवकर आता आम्ही इथूनही चेंज करणार आहेत. नेक्स्ट इयर इवा फर्स्टला जाईल आणि जेव्हा ज्याही ती स्कूलला जाईल ना तिथेच आम्ही शिफ्ट होणार. त्याच्यामुळे जास्त टाईम आम्ही इथे राहणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला ॲडजस्ट करूया. त्यानंतर ही सगळी कामं झाली आणि ही सगळी कामं झाल्याच्यानंतर थोडेफार कपडे होते जे काही लोकांना देऊन टाकायचे होते आणि इवाच्या डॅडीचे चांगले चांगले पॅन्ट शर्ट होते, तर ते पॅन्ट शर्ट आम्ही बाजूला काढून ठेवले. आणि ह्या बुक्स बघू शकता, इवाला लहान असतेवेळी आम्ही बुक्स आणले होते जेव्हा ती स्कूलला जात नव्हते. आता हे थाउजंड वर्ड्सवाली बुक आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ हजार शब्द आहेत जे लहान मुलांना शिकवले जातात. तर ही इतकी नवीन बुक होती, पण मला असं वाटलं नाही की हे रद्दीमध्ये द्यावं, तर काही बुक्स मी बाजूला काढून ठेवल्या आणि आता एवढा पसारा आहे अजून बाकी. आणि ते झाल्यानंतर काही कपडे वगैरे काही जणांना देऊन टाकले, काही जाळण्यासाठी बाजूला काढले, पण इथे सध्या अलाउड करत नाही जाळण्यासाठी. बघूया पुढचं पुढे काय होतं ते. त्यानंतर हे काम मी करत होते तेव्हा इवाचे डॅडी गॅलरीमध्ये गेले. गॅलरीमध्ये जाऊन त्यांनी काहीतरी काम करण्याचा प्रयत्न केला आणि तेवढ्यातच जो मला सिरॅमिकचा पॉट लागला होता ना तोच त्यांना लागला. तुम्ही बघू शकता.
काय कसं झालं हे.
तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सांगते. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.